नमस्कार, shree swami samarth सर्वांना. अशी करा स्वामी समर्थांची मानस पूजा, होईल अपार कृपा, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराजांची Manas puja kashi karavi याविषयीची आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर का व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यवधी घरांमध्ये नित्य नियमाने पूजा नामस्मरण केले जाते. अनेकविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणे शक्य नसेल तर काळजी करू नये. स्वामी समर्थ मानसपूजा करावी असे म्हटले जाते. मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात केलेली पूजा. अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र पाहिजे असे काही नाही. आपल्या इष्टदेवतेचे स्वरूप आपल्या मनपटलावर आणून त्याची मानसिक अर्चना करणे म्हणजे मानसपूजा. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसती शब्दांचे उच्चार करायची नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी असे सांगितले जाते. Manas puja manje kay, तर बाह्य कर्मकांडांचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा. शिव मानसपूजा किंवा देवी मानसपूजा प्रचलित आणि प्रसिद्ध आहे. कोट्यवधी घरांमध्ये दररोज आपापल्या आराध्य देवतांची देवपूजा केली जाते. आजच्या धकाधकीच्या आणि बिजी शेड्यूलमुळे अनेकदा घाईघाईत पूजा उरकली जाते. अनेकदा नैमित्तिक कामाचा भाग म्हणून ती एक औपचारिकता झालेली असते. अनेकदा पूजा म्हणजे कोरडे उपचार होतात. वेळेअभावी किंवा इतर कारणाने जेथे बाह्यकर्म पूजा करणे जमत नाही, अशा वेळी या दोघांमधील सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजे मानसपूजा.
जेथे तुम्हाला बाह्य पूजा उपचार केल्याने मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंताशी अनुसंधान राखण्यास मदतही होते. सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल याचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजे मानसपूजा. परमेश्वराप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली ही मानसपूजाच परमेश्वराला अपेक्षित असते. प्रथम ध्यान श्लोकाने स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप मनात स्थिर करावे आणि स्वामी समर्थांची कोणतीही मानसपूजा तुम्ही करावी. तुम्ही स्वामी समर्थांची ही देखील मानसपूजा करू शकतात. श्री गणेशाय नमः. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू देई डोळा. कुठे माय माझी मने बाळ जैसा, समर्था तुम्हा वीण हो जीव तैसा. तुम्ही ही देखील मानसपूजा करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Manas puja manje kay आणि ती कशी करायची याविषयीची माहिती बघितली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.